हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथं मी बनवणार आहे 2 ते 5 मिनिटाच्या आत बनणारे पेढे, इन्स्टंट पेढे बनवणार आहे. त्याच्यासाठी मी काय घेतलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे. त्याच्यावर मी एक कढई ठेवलेली आहे. कढई मी मध्ये मावा घेतलेला आहे. मी मावा आणला होता, अर्धा किलो आणला होता, त्यातला पाव किलो घेतलेला आहे.
अरे पेढा बोलल्यावर दिला अजून आताच काय दीदी दीदी.
आणि त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, सर्वप्रथम थोडंसं तूप टाकलेलं आहे 1 चमचा, आणि त्याच्यामध्ये तो अर्धा पाव मावा नाही का तो घा काढून घेतलेला आहे आणि चांगल्या त्याच्या गुठळ्या फोडून घेते आहे.
ते गरम झाल्यावर नाही का ते आपोआप मेल्ट होतं थोडंसं. बघू शकता पातळ होतं.
ते आपोआप वितळतं, वितळलं की ते व्यवस्थित होतं, एकजीव होतं ते सर्व.
पातळ झाल्यावर घाबरायचं नाहीये.
पण थोडंसं हाताने वितळून फोडून घ्यावं म्हणून नाही का ते थोडंसं फोडत आहे. त्याच्यामध्ये थोड्या वेळानंतर परत 1 चमचा तूप टाकणार आहे. आणि खूप लवकर अशा पद्धतीने पेढे बनतात बरं का. मार्केटमध्ये जे पेढे अवेलेबल असतात ना ते खूप जुने पुराणे असतात, म्हणजे ते भरपूर दिवस झालं बनवून ठेवलेले वगैरे असतात.
बघू शकता किती एकजीव झालेला आहे छान.
आणि ते काय करतात अशा सीझनमध्ये ते त्यांचे पेढे ते उरकवून टाकतात, म्हणजे विकून टाकतात.
ते सतत हलवून घ्यायचं व्यवस्थित, जोपर्यंत त्याचा रंग बदलत नाही, ब्राऊन कलर होत नाही थोडासा हलकासा, व्यवस्थित हलवून घ्यायचंय.
तर ते आपल्याला एवढं फ्रेश भेटत नाहीत ते. पण हे आपल्या डोळ्यासमोर आपल्या डोळ्यादेखत बनवलेले पेढे, आपण स्वतः हाताने बनवलेले हायजेनिक असतात, ते अनहायजेनिक असतात.
तोपर्यंत इकडे मी नाही का साखर काढून
त्यामध्ये फंगल्स वगैरे किती लागलेले असतात, किती दिवसाचे असतात, मग ते तोडून मोडून ते हे करून मग ते पेढे परत रिटर्न बनवून मग परत तेच विकतात मिठाईवाले. ते असं करण्यापेक्षा नाही का आपण स्वतः मावा आणून किंवा खवा का स्वतः मावा तयार करून घरात नाही का आपण स्वतः पेढे बनवलेले वेगळेच असतात, चवीलाही खूप छान लागतात. तुम्ही अशा प्रकारे एकदा पेढे बनवले ना की पुन्हा तुम्ही कधीच असं म्हणजे दुकानातले पेढे आणून खाणार नाहीत, की खूप छान चवीला होतात, भारी होतात एकदम. व्यवस्थित हलवून घेतलेला आहे, त्याचा एकजीव केलेला आहे. त्याच्यामध्ये आता परत 1-1.5 चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप टाकून नाही का व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. कंदी पेढे असेच बनवले जातात, एवढंच की ते थोडंसं प्रमाण जास्त असतं. आपण हे घरगुती बनवतोय म्हणून आपलं प्रमाण अगदी थोडंसं आहे, ते खूप प्रमाणात बनवतात आणि आपण खूप म्हणजे अगदी पाव किलोच्या हिशोबामध्ये बनवलेले आहेत मी. आणि ते लोकं खूप किलोच्या 10-10 15-15 किलोच्या हिशोबामध्ये बनवतात. कोणी इकडं खव्याचे पेढे म्हणतात, तिकडं कंदी पेढे म्हणतात. सातारा साईडला नाही का कंदी पेढे म्हणतात सातारा सांगली साईडला, पण आमच्या इकडं खव्याचे माव्याचे पेढे म्हणतात. हे असे पेढे नाही का महादेवात पण भेटतात, तिकडे शिखर शिंगणापूर सातारा नाही का त्या साईडला हे खूप प्रसिद्ध आहेत हे पेढे असे, आणि खूप छान भेटतात ते.
एकदम सोपे आणि झटकीपट बनणारे पेढे आहेत हे.
तुम्ही अशा पद्धतीने पेढे घरी बनवलेत ना तर तुम्हाला दुकानातनं आणलेले पेढे कधीच चव लागणार नाही, असे खूप छान चवीला होतात हे पेढे. हे बघा रंग पण थोडा थोडा हळूहळू चेंज होत चाललेला आहे. आणि कधीही पेढे बनवताना नाही का म्हणजे ही ह्या नॉनस्टिकची कढाई घ्यायची, कारण की त्याला खाली नाही का खवा चिटकत नाही. खवा म्हणू शकता किंवा मावा म्हणू शकता, ते चिटकत नाही, त्यामुळे नॉनस्टिकची कढाई घेतलेली आहे इथे मी.
खरं सांगू का, आम्हाला हे घरात सर्वांना हे पेढे आवडतात. गेल्या वर्षी काय झालं होतं, मी हे पेढे बनवले होते, अगदी थोड्याच प्रमाणात बनवले होते, म्हणजे पाव किलोच प्रमाणात बनवले होते. हे घरात सगळ्यांना आवडले. शिवाय नाही का भावाने थोडंसं जाताना त्याच्या रूममेटला नाही का नेले थोडेसे डब्यात पॅक करून, म्हणजे 7-8च पेढे उरले होते, तेवढे पेढे त्याने नाही का पॅक करून नेले. खूप छान चवीला लागले होते ना त्याला पण. आणि शिवाय घरातले होते, अनहायजेनिक नव्हते ते, हायजेनिक होते एकदम छान.
साखर मी थोडीशीच घालणार आहे, बस एवढी,
कुठलीही वस्तू बघा आपण स्वतः हाताने बनवलेली वेगळीच असते आणि दुसऱ्याने बनवलेली वेगळीच असते.
इनफ आहे.
त्यामुळे हे प्रत्येक वर्षी माझ्या मुलांना पेढा खाऊ वाटतो, मग रक्षाबंधनला पेढा वगैरे भरवतात, गोड भरवतात.
जास्त गोड बनवणार नाहीये मी.
मग त्याच्यामुळे मी काय करते, मी स्वतःच घरात पेढे बनवते. कधी पण मी पेढे विकत आणत नाही. जर विकत आणायचं असं असेल तर मग ते मुलांना देत नाही, मी असं करते.
मागच्या वेळेस भावाला एवढे आवडले होते ना, त्याने मी त्याच्या रूममेटसाठी नाही का पॅक करून घेतले होते, म्हणजे घरातच बनवले होते मागच्या वेळेस पण मी.
त्याच्यामुळे मग मुलांना खाऊ, माझ्या स्वामीला तर इतकं प्रचंड आवडलं ना हा पेढा बनवल्यानंतर. अजून पेढ्यांना शेप द्यायचा होता, आकार द्यायचा होता, फक्त ते मी मिक्स करून साखर वगैरे मिक्स, साखर पावडर वगैरे मिक्स करून ठेवलं होतं.
परत येणार आहे ना उद्या, मग स्पेशल.
तर त्याला थोडंसं चाटवलं, म्हणलं बघ बघ कसं झालंय. त्याला इतकं आवडलं ना, त्याने नाही का तो सारखं मागायचा. मी अजून पेढ्याचा शेप पण दिला नव्हता, तर तो सारखं मागायचा. मग त्याला थोडं थोडं छोटे छोटे गोळे देत होते. शिवला माझ्या एवढं गोड आवडत नाही, पण माझ्या स्वामीला माझ्या खूप गोड आवडतं.
थोडासा रंग चेंज झाला ना, खाली उतरला की मग टाकायचं त्यात साखर आणि वेलची पावडर.
हे बघा, पाहू शकता तुम्ही, त्याचा रंग पण चेंज होत आलेला आहे. जसा आपला कंदी पेढ्याचा रंग असतो ना ब्राऊन थोडासा, तसाच लाईट ब्राऊन होतोय कलर त्याचा. हे पहा, इथे रंग पण चेंज झालेला आहे आणि शिवाय ते थोडंसं आता घट्टसर झालेलं आहे. म्हणजे पातळ होऊन घट्ट व्हायला 2च मिनटं लागतात. 2 ते 3 मिनटात ते लगेच पातळ होऊन घट्ट होतं ते मिश्रण आणि रंग पण चेंज होते 2 ते 3 मिनटात, जास्त वेळ लागत नाही. अशा प्रकारे खूप छान आणि खूप सोप्या पद्धतीने पेढे तयार केले जातात, कंदी पेढे. वेळ लागत नाही, फक्त खवा काढायला आणि मावा काढायलाच जास्त वेळ लागतो. पण मी हा खवा मावा घरात काढला नाही आहे, मी डायरेक्ट रेडीमेड आणलेला आहे विकत तो, त्यामुळे नाही का मला जास्त वेळ लागलेला नाही आहे. जर तुम्हाला पेढे बनवायचे असेल तर त्याच्या आधी तुम्ही कधीही 2-3 दिवस पण आधी काढून ठेवू शकता खवा आणि मावा, त्याला काही होत नाही. खवा मावाला 4-4 5-5 दिवस पण काढून ठेवलं तरी काही होत नाही. <clears throat> इथे बघा, आता एक घट्ट गोळा तयार झालेला आहे आणि ते तुम्हाला मी दाखवत आहे, एकदम घट्ट आणि कढईला सोडलेला आहे. तर आता आपलं पेढे बनवण्यासाठी रेडी आहे. तिथे तोपर्यंत मी नाही का हे ठेवलेलं आहे साईडला बंद करून. आणि इथे नाही का मी एक पाव पूर्ण नाही का मावा घेतलेला होता, तर अर्धा पाव इथे मी साखर घेणार आहे.
काय पाहिजे? ए ते आणून ठेव इथं, चल मिसळ आणून ठेव इथं.
तुम्ही तुमच्या हिशोबानुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त घेऊ शकतात, कमी आवडत असेल तर कमी घेऊ शकतात. मी अर्धा पावच साखर टाकली होती तरी भरपूर गोड झाले होते. मला असं वाटतं की त्याच्यापेक्षाही तुम्ही कमी टाकावी, कारण की खूप चवीला छान लागतील आणि कमी गोड चांगलं लागतात. कारण की ऑलरेडी आपण खवा मावा आणतो ना, तो थोडासा गोड असतोच, तो त्याच्यामध्ये थोडंसं गोडपणा असतो, कारण की तो दूध आटवून तयार केलेला असतं, त्याच्यामुळे त्याच्यात गोडाचं प्रमाण असतं थोडंफार. बघा अशा प्रकारे आपण किती छान पद्धतीने घरात न केमिकलचा वापर करता, न भेसळचा वापर करता किती छान आणि ओरिजिनल शिवाय ताजे ताजे पेढे तयार करू शकतो. तर कोणीही पाहुणे येऊ देत, कोणीही रावळे पाहुणे रावळे येऊ देत, त्यांना पण म्हणजे असं आपल्याला चारायला लाज वाटणार नाही. अशी इतके सुंदर हे पेढे तयार होतात. गॅस बंद केलेला आहे इथे मी आणि आता इथे मी साखर वाटून घेतलेली आहे.
बंद केलेली आहे. ह्याची अर्धी साखर घेतलेली आहे.
जी साखर दाखवते तुम्हाला मी अर्धा कप घेतलेला आहे, अर्धा पाव, ती आता वाटून घेणार आहे.
ऑलरेडी खवा थोडासा गोडा असतो.
त्याच्यामध्ये मी काय करणार आहे, 2 इलायची टाकणार आहे. 2 इलायच्या तशाच टाकणार आहेत अख्ख्या न सोलता, ते पावडरमध्ये मिक्स होतील आणि ते तसंच वाटून घेणार आहे.
2 वेलची टाकणार आहे साखरेमध्येच.
आता हे म्हणजे मिश्रण घट्ट झालेलं आहे, ते थोडंसं ताटात काढून घेते, म्हणजे त्याच्या आपल्याला पावडर मिक्स करताना, साखराची पावडर मिक्स करताना आपल्याला इझी जाईल आणि पेढ्यांना आकार पण देणे आपल्याला इझी जाईल आणि ते थोडंसं थंड पण होईल ना पसरट भांड्यामध्ये, त्याच्यामुळे मी मग पसरट ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. ते बघू शकतात आपल्या कढईला थोडंसुद्धा चिटकलेलं नाही आहे, ते लगेच जे चिटकलेला आहे भाग तो पण निघून जातोय, कारण की त्याच्यामध्ये तूप थोडंसं टाकलं होतं, त्याच्यामुळे ते आपल्या कढईला चिटकलेलं नाही आहे एवढं. म्हणून इथं नॉन स्टीलची कढई वापरायची असते या पेढ्यासाठी. आणि थोडंसं तूप टाकलं की मग ते चिटकत नाही, ह्याच्यासाठीच न चिटकण्यासाठीच तुपाचा इथे वापर केला जातो थोडासा, आणि चवीलाही चवही वाढते त्याच्यामुळे. किती इझी वेमध्ये तयार झालेला आहे पाहू शकता. नो झंझट, नो टेन्शन, नो पसारा, काही पसारा नाही याचा. एक कढई एक ताटली बस एवढंच आहे, आणि एक चमचा, बाकीचं काही नाही. मिक्सरचं भांडं ते पण साखर वाटण्यासाठी, काहीच भांड्याचा याचा रॅडा वगैरे ह्याच्यात काहीच पडत नाही, काही भांडे लागत नाही जास्त, काही नाही, काही नाही. नो झंझट, नो टेन्शन, नो हे. आता इथं थोडंसं मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. इथे चमच्याचं साईडला काढून ठेवते, त्याच्यावर शुगर पावडर टाकलेली आहे, ती आता थोडंसं मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. चमच्याने थोडंसं हे केलं होतं, थोडंसं गरम आहे म्हणून, पण त्या हाताने व्यवस्थित मिसळून घेईन. चमच्याने एवढं व्यवस्थित मिसळलं जाणार नाही आहे ते.
काय पिलू,
तुम्ही बघू शकता साखर पावडर जरी मिक्स केली तरी त्याचा रंग चेंज होत नाही. साखर जे आपण हे भाजलेला आहे ना खवा मावा, तो नाही का ते त्याचं नॅचरली रंग देतो त्या साखरेला.
कोण आले? कोण आले पिलू? हा
साखर आणि पाण्यासारखी होऊन जाते ना थोडीशी, मग ती वितळून जाते मध्ये, त्याच्यामध्ये पातळ होत नाही मिश्रण हे. जरी साखर आपण मिक्स केलं ना तरी ते हे मिश्रण पातळ होत नाही, ते घट्टच असतं, कारण की त्याच्यामध्ये हे असतं ना,
ओ ओ ओ
काय म्हणतात तो तुपाचं प्रमाण असतं, तूप असतं, लोणी असतं, त्याच्यामुळे नाही का, सॉरी लोणी म्हणते, तुपाचं हे असतं त्या खव्यामध्ये पण तूप असतं, त्याच्यामुळे नाही का ते घट्ट होतं थोडंसं. एवढं पातळ होत नाही मिश्रण हे. आपण जरी हाताने साखर मिक्स वरून साखर मिक्स केली तरी खूप छान असं मिश्रण तयार होतं. तुम्हाला कसं वाटला माझा इन्स्टंट पेढ्याचा रेसिपी, कशी वाटली, काय वाटली? इथं मी पेढ्यांना आकार दिलेला दाखवला नाही आहे तुम्हाला, ते विसरून गेले थोडंसं, कारण की मुलं भरपूर असे म्हणजे गोंधळ घालत होते. खाली फरसाण वगैरे सांडलं होतं त्यांना मी करूस तर का मला दे मला दे चालू होतं चिऊचं आणि स्वामीचं, त्याच्यामुळे मग मी ते नंतरचा क्लिप शूटच केलेलं नाही आहे पेढ्यांना आकार द्यायचा वगैरे. पण ते तुम्हाला मी डायरेक्ट पेढ्याला आकार दिलेला फोटो पाठवते. तुम्हाला माझा हा इन्स्टंट पेढ्याचा आणि कसा वाटला रेसिपी प्लीज शेअर करून कमेंट करून सांगा मला. आणि माझ्या चॅनेलला थोडं जरी व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.